चला बघा, भाऊबीजेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा बरं का. आता बघा करंज्या बनवून घेतलेल्या मी, जशा बनवून माझ्याकडून थोडं थोडं मी बनवते बघा. आता मी अशा एवढ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत बघा, एवढ्या छान झाल्यात ना करंज्या. आणि आता आपण तळणार आहे बघा, एवढ्याशा केल्या. आणि बघा इथं पण एवढ्याशा एवढ्या बनवून ठेवलेल्या आहेत. जसं होईल तसं थोडं थोडं करते बरं का मी. आणि बघा इथं मी तेल ठेवलेलं आहे आणि तेल आता आपलं चांगलं तापत आहे बरं का करंज्या तळण्यासाठी. तर मी इथं तेल तापलं, थोडंसं बाकी आहे बरं का तेल तापण्याचं. आणि चला आपलं तेल पण तापलेलं आहे, आता आपण अशा करंज्या टाकून घेऊया सगळ्या.
सीसीटीव्ही आला समोर.
हे बघा
पोलिसांनी या दरम्यान संशयितांना घेतलं ताब्यात. इंदापूर तालुक्याजवळ पिंगळजवळ गर्भवती महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला.
अशा सगळ्या अशा करंज्या टाकून घेतल्या बघा मी.
मृत महिला पंचवीस ते तीस वर्ष वयोगटातली असल्याची माहिती.
हे बघा.
वाशिमच्या रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चार दुकानांवर नावं देण्याच्या मागणीसाठी कुटुंबियांचं आंदोलनाचा धडाका.
आणि बघा आपल्या करंज्या कशा पण झाल्यात, एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहेत.
कल्याण आणि गिरगाव परिसरामध्ये लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे मार्गदर्शक फलक लावले. पुढील वर्षी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासन सज्ज. दिवाळीनंतर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामाला युद्धपातळीवर होणार सुरुवात.
आणि अशा मी पलटी करून घेते बरं का करंज्या, म्हणजे अशा आपल्या लगेच.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी केंद्राचा आराखडा तयार. नाशिकमध्ये हवामानातील बदलांमुळे सर्दी खोकल्याचे रुग्ण वाढले. ऑक्टोबर हिट आणि वातावरणीय बदलाचा नागरिकांच्या आरोग्यावरती परिणाम. साताऱ्याच्या नायगावमध्ये दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी. एकनाथी सावित्रीमाई चरणी असा सामाजिक संदेश घेऊन दीपोत्सव साजरा. शीतकालीन सुविधांचा आणि गाण्यांचा.
आणि एकदम कमी गॅस ठेवायची अशी तळताना, म्हणजे छान आपल्या करंज्या एकदम खुसखुशीत तळतात.
बीडच्या केज तालुक्यातील तुकोबाराय पावरफार्म संस्थामध्ये दीपोत्सव. बळीराजाप्रती कृतज्ञतापूर्ण हा दीपोत्सव साजरा. पंचवीस हजार दिव्यांच्या.
आणि बघा आपल्या करंज्या पण कशा झालेल्या एकदमच खुसखुशीत आहे बघा. आणि आपण आता काढून घेऊया करंजी. बघा अशा सगळ्या मी करंजी बघा काढून घेतल्यात. दुसऱ्या टाकूया आता बघा. बघा अशा एवढ्या साऱ्या करंज्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि चला आपण पुन्हा या पलटी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजू पण चांगले.
आणि बघा कशा झाल्या आपल्या करंज्या एकदम छान मस्त खुसखुशीत. आणि बघा ह्या पण करंज्या मी अशा सर्व काढून घेतलेल्या आहे, एकदम छान झालेत. आणि मग आपल्या करंजी एक पण फुटली पण नाही आहे बघा, एकदम खुसखुशीत झालेले छान, एकदम लाल कलर बिलर मस्त बघा. आणि पुन्हा मी अशा सर्व करंज्या इथे टाकून घेतल्यात आणि सर्व छान तळून घेतलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत आपल्या करंज्या पण. एक पण करंजी फुटली नाही की तेल खराब झालं नाही बघा. बघा अशा सर्व करंज्या मी बनवून घेतलेल्या आहे छान. तेल चांगलं तापू द्यायचं आणि कमी गॅसवर तळायचे आपल्या, म्हणजे छान कलर आपला येतो पण आणि आतमध्ये पण करंजी छान मस्त हे होते. आणि बघा इथं पण असून मी झाल्यास आपल्या करंज्या तळलेल्या अशा आपण काढून घेतलेल्या आहेत बघा. आणि आपण या खाऊन बघूया कशी झाली कशी नाही करंजी. हे बघा तेल पण छान नितरले, टाकून घेऊया. आणि बघा आपण छान कलर करंज्या तळलेल्या आहेत आता. चला आपण एक खाऊन बघूया बघा, हे आपण खाऊ, गरम आहे बघा खूप आहे. कशा झाल्या करंज्या चिवडा आपला नक्की कमेंटमध्ये सांगा.